जरा भाकरी बारक्या कर.
ए मित्रांनो बघा भाकरी कशी झाली ते, या सगळेजण भाकरी खायला. भाकरी तेल चटणी खाल्ली बघा ह्यांनी. आता तिथं चटणी जर आहे आपल्या काळात ती तिकट तिथं ठेवलं या.
बघा हे बघा मग आपल्या भाकरी कशा येते बघा. गावाकडं अशा बनवते ती बघा भाकरी, मोठ्याच्या मोठ्या आणि टिप्पे टिप्प्या.
कशा आहे त्या भाकरी, एक नंबर आहे त्या.
आणि आपलं बघा इथं मुटका इसूर आहे. आता एवढ्यातच तेल आपलं लोणचं मस्त बाकी खाल्लं बघा.
तेल आणि लोणचं खाल्लं का तिखट खाल्लं?
अग मकाची भाकर, चटणी, मुटका इसूर आणि लोणचं मस्त बाकी एक बेत झाला.
तर मित्रांनो लागली भाकरी भाकरी करायला. पावसा पाण्याच्या म्हणता परत लाईट जाती, काय लय काहीच कळत नाही, कुठलं काय काहीच कळत नाही.
तर बघा आपण घरी ठेवलेलं लोणचं हे बघा हे असं आहे.
मुरलंय पूर्णपणे
मुरलं ह्याला वाळलं लोणचं म्हणायचं. कसलं वाळलं लोणचं?
वाढ.
वाळलं लोणचं का म्हणायचं आहे मित्रांनो माहित आहे का? की मुरू घालताना पुढे हडकले होते जास्त, आणि जास्त पुढे हडकल्यामुळं हे लोणचं एकदम आटरून मस्तपैकी आलंय बघा.
मला तर मित्रांनो अव
बसा येईना आणि उठा येईना.
कुठंही नाही कम दुखताय,
काय वाजवती ग? आ
दूध पाहिजे.
दूध पाहिजे लय. काय करायचं ग दुधानं?
मम्मीने चहा आणला.
ए माय दूध मागाय आली काय माय?
चहा मागितला का तू? धर दिघाला तिकडं
नाही दुसऱ्याला या.
माय दूध मागाय या.
दुसऱ्याला या.
काय म्हणती ग ताय? माय दूध पेया.
दूध लय नाही म्हणा मम्मीला. बस का. तर मित्रांनो
ए माय दमन जाग बाय.
ह्यात काय आणलंय तुम्हाला दाखवू काय?
काय आणायचं आहे किरकोळ आपला गरीबाचा बाजार राहायचा, पण ठीक मोठं लाट आणलंय बरं का.
असं सुद्धा मला बसाई नाही बहिणीनो, इतकं माझी कंडिशन चालू लाव वाईट झाली. तर मित्रांनो ह्या ठिकाणात तुम्ही म्हणसाल काय आणलंय काय त्यात, तर काय नाही बघा आपलं आणलंय ही बेसन, हिरा बेसन, कुठं कोलगेटची टूप, खोबरेल तेल, साबण, ही जी काय घरात लागतंय ती बाजार आणला या. आणि ही आणलंय या एक दोन किलो आणलंय. तर ह्याचं काय बनवायचं दाजीकडं जाय का?
काय बनवायचं आहे? मस्तपैकी मोठी लाट कढई ठेवायची आणि पिठलं बनवायचं आहे बघा. चार पाच दिवस झुमका भाकरीचा बेत आहे आपल्याकडं.
मग काय दाजीला झुमका आवडतोय म्हणल्यावर खाऊ द्या की झुमका, तर खाऊ दे मग काय दिलं पडायचं. मग कशी भाकर आणि झुमका खात बसू द्या. आता का तर पावसाचे दिवस लागले तर बहिणीनं ऐका दिसतं मिरच्याच पाहिजे ते नुसती आता.
काय हिरव्या मिरच्या किंवा काय बी त्यात टाका, पिठल्यात चालतं. आणि कसं आहे, जुनी लोक जुनी लोक म्हणून तर वडीलधारी आपली जी होती का नाही, पावसाळ्या दिवसात झुमका भाकर एक नंबर चवीन खायची बघा.
तेवढं तर कसं काय बहिणीनं कसं वाटते त्या मकाच्या भाकरी? आवय मकाच्या भाकरी तर मकाचं पीठ पोच करा. तर मित्रांनो कसं बघा की आता मस्त आता पीठ आहे आपलं, मका घरचीच आहे आपली. काय झालेली पोत दीड पोत दोन पोती आपण ठेवलेली आहे, तीच आपण दळून आणतो या आणि तेच खातोय. तर भाकरी बघा हे बघा या अशा होते त्या त्या बा हा भाकरी बघून शनाच त्या ताईंना म्हणजे म्हणल्या दोघी तिघी जण काय पण करा पण आम्हाला मकाचं पीठ पोच करा.
एकदम पिवळ्या डमक आहे त्या भाकरी.
बर म्हणलं बघू, थांबा म्हणलं जरा मी जरा विचार करते म्हणलं, मग मशीनला सांगते. तर आज बघा मकाच्या भाकरी आणि शेपूची भाजी आणि आपल्या म्हशीचं दूध, एवढंच दूध तापवणारा धार काढल्यानंतर ना, आणि तोंडी लावायला आपली शेपूची भाजी आहे, एवढं करणार आहे. खाऊ द्या ना तर बसू द्या, एवढा जी कटाळा आलाय मित्रांनो सांगून उपयोग नाही, एवढा कटाळा आलाय, मनकातच साथ देणार या. पण काम हे करावं लागतंय. अजून ह्याचं काम आहे, मी तुम्हाला ह्याचा व्हिडिओ टाकीन, ह्याचं काय करायचे आहे काय नाही काय बनवायचे आहे ते सगळं दाखवीन. मी बाहेर गेलती येस तर दादून पुन्हा देवाला दिवा लावला. मी आली तर घरात एकदम भारी वाटलं. आली आल्या कामाचा कटाळा निघून गेला. घरात आल्यावर बघितलं तर देवा पुढे देवाला दिवा होता. बहिणीनो सोन्यासारखी लेकरं आहे किंवा माझी, जिथं मी कमी पडत तिथं पोरं उभं राहते ती. आज दुपारपर्यंत जरा घरी नव्हती, तुम्हाला माहित आहे आज तीन दिवस आपल्याला तिखट करायचं आहे. घरी नसल्यामुळं घरातलं सगळं नीटनेटकं ठेवून बसणं, कपडे पावसा पाण्याची घरात आणून ठेवली, सगळं काय असेल ती घरातलं सगळं आवरून शिना बघा जिथे तिथं ठेवून देवाला दिवा लावला. या आली बघितलं सकाळ धरणाची कटाळा आलेला होता ती एका क्षणात निघून गेला कटाळ. एवढं मन प्रसन्न झालं घरात आल्यानंतर. मग म्हणलं चला आता भाकरी पहिल्या बनवूया म्हणलं लेकराशीला खायला, म्हणून म्हणलं चला आता घेऊया आपली परत पिठाचं ठिका आणि बनवूया भाकरी. कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, सगळं सुख म्हणजे आपल्या लेकरात असतं. तुम्ही मला काय पण म्हणा, आता बरेच जण मला म्हणते ती तू लय ओरडती लय मोठ्यानं बोलते, पण माझा आवाजच तसा आहे, त्याला आता काय करता सांगा. आवाज मोठा आहे त्यामुळं हळू जर बोलली तर तुम्हाला वाटते मी ओरडूनच बोलली, तर तसं काय पण नाही. संध्याकाळचं वातावरण झालंय बहिणीनं, आणि हे पाऊस तर बघा या चार पाच दिवसात रोज आहेच येतोयच. असं जर काय आज तर बघा दुपार धरणं चालू होता सांगायचं म्हणजे आज लय म्हणजे लय आपदा झाली बहिणीनं. ह्यानी गेलं गावातनं चालत आली, आली का नाही गावातनं चालत?
आली की हिला सांगितलं होतं मित्रांनो, गॅस संपला होतो, आज गॅसची टाकी आणली.
हा तर हा मित्रांनो ती मात्र आहे बघा, आज त्यांनी एक काम चांगलं केलं या, आज गॅसची टाकी आणली.
मग टाकी आणली आणि हिला सांगितलं होतं तू जर लाईट गेली, मसाला जर तिथं नाही आपला झाला, नाही लाईट आली तर कॉल कर, न्यायला येतो. पण हिनं काय नाही फोन केला नाही काय नाही, आणि रेपराईट आपली वाटणी चालत आली बघा.
कशाच भ्याय आपला काना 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 यायचं वाटणी आपल्याला कशाच भ्याय सांगा बरं बहिणीनं. आ
तर मित्रांनो आपलं सांडगं पण झालेत बरं का रेडी. हे बघा कसं वाजतंय तर बघा.
खळखळ वाजते सगळे, अजून कसलं वाजायचं इथं? काय पोरांनी घर कसं ठेवलंय का दाखवा बरं तेवढं.
तर आपलं सांडगं झाले तर रेडी, लगेच सांडग्याकरता ऑर्डर करा. आणि आपल्या घरात आज स्वच्छता एकदम मस्त बाकी आहे, कारण पोरांनी पावसा पाण्याचा दिवस असून मगाच पाऊस येऊन गेलाय बरं का. आता जरा वार सांडलंय, दारात चिखल झालाय, तरी पोरांनी आपलं स्वच्छ केलंय. आणि तुम्ही म्हणसाली पांढरं काय दिसतं, तर ताईनं नेताना दूध सांडलंय.
सांगते ना
ते काय वाटत सगळे असं सांडतच गेली. तर हे बघा इथं शेपूची भाजी नीट केली, तिथे एक करायची राहिली. तर आज हाय लय दिवसातनं शेपूच्या भाजीचा बेत बघा,
शेपूची भाजीचा बेत.
कारण आपल्या रानातली शेपू संपल्यापासून आज पहिल्यांदा शेपूची भाजी आणली.
तसं असतं, रानात असल्यावर खा वाटत नाही, रानात नसलं की मग लय खा वाटत, लय चव येते का नाव.
अहो आपल्या रानात मेथीची भाजी, शेपूची भाजी, कांद, भेंडी, गवार, वांगण, मिरची आणि करडा बी टाकला होता बरं का मित्रांनो.
खाल्ला ना पोट भरून ना.
अहो मुळं पण लावलं होतं. काय सांगायचं तुम्हाला, शेवटी आम्हाला शेंगा खायच्या म्हणून आम्ही ती मुळ्याला शेंगा लागू दिल्या आणि वाऱ्यानं सगळंच पडलं की राव.
काय त्याला
सगळं होत्याच नव्हतं झालं, त्यात उन्हाळ्यात झाडं गेली जळून, आता पाणी नव्हतं. पण आता ज्या पावसानं वांगी लागली की नाही फुटायला.
हम्म लागली ती फुटाय असला आहे तर माळव घरचं आलं की वांग्याशिवाय दुसरी काय भाजीच नाही.
हा
आणा वांगी करा सुकी, आणा वांगी करा सुकी. अक्षरशः नाकात बसली वांगी माझ्या, नको नको वाटायला लागलं वांग वांग. म्या परत ते वांग आणायचं कॅन्सल म्हणलं, वांग नकच म्हणलं वांग. हम्म जरा पनीर आणावं, थोडं काय तर दुसरं दुसरं आणावं, वसावळं आणावं, दोडका आणावं, असलं काहीच नाही. औ
अहो मित्रांनो, स्वतः रानात केलेलं निरोगी माळव असतंय, त्याला कुठलं औषध नाही, कुठला खताचा डोस नाही, काय नाही.
तुमचं लय असतं बस.
हा आणि असं विकत आणायचं म्हटल्यावर काय माहिती याला काय काय केलंय काय नाही ते.
काय करायचंय ते हाय की आता करावंच लागतं की. पहिलं काय राहिलंय का, पहिलं वातावरण राहिलंय का मित्रा?
अहो पहिलं मकला कसलं औषध नव्हतं, फवारणी नव्हती ज्वारीला मकला.
काय नव्हतं मकला. आता बघा कशा सगळ्याला फवारणी आहे त्या, सगळ्याला औषध मारल्याशिवाय कुठलं पीक येत नाही. काय म्हणायचंय कुणाला तर, कुणाला दोष देणं चुकतंय आपलं. निसर्ग तसा आहे, वातावरणच तसं आहे, तर काय करायचं सांगा.
तर मित्रांनो झाल्या बोल बोलत तुमच्या कविता ताई या भाकरी.
हा
आता कविता ताई शेपूची भाजी चिरून करतेल्या, तोपर्यंत आपण धाराचं बघून घेऊया, कारण धारा काढायला राहिले ते दिवस चाललाय.
नाही आता ह्या जागी
गेलाच दिवस.
दिवस गेलाय गेलाय, चला धारा काढूया.
हा चला.